Hi friends, welcome back to my channel. कशा आहात तुम्ही सर्व? I hope सगळे ठीक आहात, मस्त आहात आणि मजेत आहात. आज आमच्या गावाकडून आणलेला आहे फणस, तर आम्ही तो खात आहे. तर म्हटलं चला ब्लॉग स्टार्ट करूया. मस्तसा फणस खाणार आहे आज. हा एवढा स्मेल भारी सुटलाय म्हणून सांगू. हा हा एक नंबर. गावाकडून आमच्या फणस आलेला आहे आणि हे सगळे हावरट सगळे बसलेत खायला. आणि निशांक निशांक तर पहिली मांडी घालून बसलेला आहे.
बंद कर, टीव्ही बंद कर.
कसा बसलाय? काय खाणार तू? काय फणस? तुला आवडतं फणस? होय, फणस आलेला आहे गावाकडून. आणि निधी, बाबा आणि निशांक आणि मी, आम्ही सगळे आता फणस खाणार आहे.
बरोबर.
<laughs> तेल लावायचं पप्पांनी शिकवलंय हां हां
हाताला आणि खुरप्याला, म्हणजे ते चीक आहे ना, तो आपल्या हाताला आणि ह्याला लागत नाही.
हां. हो माय गॉड, पिकलेला आहे फणस.
याला इकडे साईडला ठेवूया. अरे आणि ह्याला मला जरा पेपर अजून एक आणता खाली कुठला.
एकच असं तिरकं कापा आणि ते पिची गोळा करा.
हम्म इथं टाक.
फणस आत्ता कापायची गडबड का केली, कारण तो एका बाजूला लागलेला आहे. लास्ट टाइम तो आम्ही जो फणस आणला होता येताना गावाकडून, तो खराब झाला, अशा पद्धतीनं काळा झाला आणि नंतर तो खराब झाला. आम्हाला एकही गरा खायला मिळाला नाही. म्हणून मग विराजला मी सांगितलं होतं की फणस पाठव, तर विराजनी फणस पाठवलाय, तर आम्ही आता खातोय.
झालं मागे भरपूर. हा पहिला पहिला गरा ना निशांगला. हा टेक्स कसा आहे रे. दुसरा गरा निधीला आमच्या, कारण तो लहान आहे म्हणून त्याला. निधी आमची मोठी आहे म्हणून निधीला नंतर.
कसा आहे? कसा आहे गरा?
लहानांना पहिला चान्स. हे बा, हे पुसून पुसून का.
मला द्या ना, मला द्या ना, मला द्या ना.
आणि सगळ्यात आमच्या घरात मोठी आहे, तिला हे.
Yummy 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 yummy. Wow.
मला वाटतं आपण सगळंच करे. अरे पिकलाय. देणार ते चावून खालास. पाणी नाही प्यायचा, नाही प्यायचं पाणी काय
गावच्या फणसाची जी टेस्ट आहे ना, अप्रतिम. एवढा गोड, मस्त, गोमाट, या
खा तरी आधी.
मस्त. आता कसं मस्त आहे ना?
सर्वांसाठी करायचं.
नको, बरोबर आहे. ह्यो राहू दे की संध्याकाळपर्यंत पिकतो. ह्यो राहू दे असाच अर्धा, ह्यो कापूया आणि घेऊन जाऊया त्याच डब्यात. तर मंडळी फणस वगैरे कापून झाला, आम्ही थोडाफार खाल्ला आणि थोडा ह्यांच्या मामांच्या घरी चाललोय आम्ही, तिकडे घेऊन गेलो. त्यांच्या मामाची तब्येत थोडीशी बरी नव्हती, तर म्हटलं चला त्यांना भेटून यावं. गावाकडून आल्यानंतर आम्ही त्यांना भेटायला गेलो नव्हतो. सो आम्ही ट्रेनमधून जात होतो तर निशांकला काहीतरी वेगळंच वाटत होतं, नवीन वाटत होतं, सो सगळ्यांच्याकडे असा टकमक बघत होता. तर ही आहे ह्यांच्या मामांची फॅमिली, जिथे आम्ही आलो होतो मामांना बघायला. ह्यांनी मामा, ह्या त्यांची मामी आणि ही त्यांची मुलगी, जिच्या लग्नाचे व्हिडिओ तुम्ही बघितले असतीलच. सो नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये, ब्लॉगमध्ये. तर मी आहे नीलम आणि तुम्ही बघत आहात Nilam art and vlog. कोण आलं पळत पळत? निशांक.
टिका.
टिका कुणी लावला टिक्का तुला?
काका.
काका. कुठे लावला टिक्का? इथे. मग तू नमस्कार कसा केला? अशा अशा नमस्कार केला.
ऐसा.
निशांक तुझं नाव काय आहे? काय नाव आहे? दीदी. आजकाल आमच्या निशांकला ना बरेच प्रश्न पडतात, म्हणजे आई हे काय, रस्त्यानं जर कुठे जायला म्हणजे तर निधीला ट्युशनला जाऊन आणायला लागले, जाताना येताना निशांकला इतके प्रश्न पडतात, आई हे काय, आई हे काय असं विचारतोस. कसं विचारतो? <laughs> असं विचारतो. बघा आम्ही चार वेळा भरून ठेवला, आम्ही चार वेळा उलटला. असं करतात वेड्यासारखं गंदू पोरगा. त्यामुळे हा पसारा किती जरी भरला आणि किती जरी सावरला तरी तो व्हायचा तोच होतो, त्यामुळे त्याला पर्याय नाही आहे. सो आम्ही आता काय करणार आहे, आम्ही आता निशांकरावांना झोपवणार आहे आणि आम्ही पण झोपणार आहे, आणि त्यानंतर काय होते ते तुमच्याशी नक्की शेअर करणार आहे. तर मंडळी आमच्याकडे नुकताच पाऊस पडून गेलाय आणि बाहेरचं वातावरण बघा इतकं फ्रेश आहे ना, असं वाटतंय की झाडावरची सगळी धूळ बीळ गेले, सगळं गेले आणि इतकं सुंदर वाटतंय. खूप सुंदर असं प्रसन्न वातावरण झालंय बाहेर आणि जीवदानीचा डोंगर तर अजिबात दिसत नाहीये आणि मस्त लुक पाहताना किचनमधून. हे आहे आमचं गार्डन, किचनमधून मी तुम्हाला दाखवते आहे आणि मस्त वाटते, फ्रेश वाटते. नुकताच पाऊस पडून गेलाय तर त्यामुळे आता मस्त फ्रेश वाटते. भांडी घासायचे, निधी स्कूलमधून आले तर आता तिच्यासाठी मस्त शिरा केला होता मी निशांकला मगाशी, तर निधीलाही शिरा देते आणि निधीला आणि निशांकला. निशांकने मगाशी खाल्लाय आणि निधी आता खाणार आहे शिरा, तो बघा. आणि मी भांडी घासणार आहे. माझं एकच काम आहे, धुणं भांडी जेवण, धुणं भांडी जेवण, जेवण जेवण. आणि निशांक आमचा काय काय बोलाय का मंडळी, काय काय बोलतो निशांक? बाई पण भारी देवा पण करतो. कसा करतो? बाई पण भारी देवा नाही लागत. आता मी व्हिडिओ करते की नाही, मग कसं लागणार? अच्छा.
सो चला मंडळी, आता इथून पुढे काय होते तुमच्याशी शेअर करते. आज मी बनवणार आहे सांडग्याची आमटी, जे उन्हाळी सांडगे असतात त्याची आमटी. तर म्हटलं तुमच्याशी शेअर करावी म्हणून म्हटलं आजचा ब्लॉग स्टार्ट केलेला आहे. हाय मंडळी, तर आज मी बनवणार आहे हे सांडगे. आता जे कोल्हापूरमध्ये आहेत, जे कोल्हापूरमधून आहेत त्यांना माहिती आहे यांना सांडगे काय डाळीचं पीठ असतं, उडदाच्या तुरीच्या डाळीचं, तुरीच्या डाळीपासून हे बनवलं जातं. काही जण मुगाच्या डाळीचे पण बनवतात. आईने माझ्या मुगाच्या डाळीचे बनवले होते, पण हे सासूबाईंनी तुरीच्या डाळीचे बनवलेले आहेत. कळणा म्हणतात त्याला, कळणा. ओके, त्याच्यापासून त्यामध्ये चटणी मीठ सगळं घालून असं कोचलं जातं आणि त्याचा असा आकार करून हे उन्हामध्ये सुकवले जातात, हे अशा पद्धतीने. तर ह्याची मी आज आमटी बनवणार आहे. तर त्यासाठी मी काय काय घेतलंय, इकडे कांदा, टोमॅटो, कढीपत्ता आणि कोथिंबीर, आणि यामध्ये आपल्याला जाणार आहे तुरीची डाळ. हे सगळं घालून मस्त असं आपण आता आमटी बनवणार आहोत. तर मंडळी इकडे भांडं ठेवले, मी दिसते? हा दिसते. तर इकडे भांडं ठेवले, आता मी फोडणी घालते, पण त्याआधी आपल्याला हे जे सांडगे आहेत हे तेलामध्ये फ्राय करायचे. थोडेसेच घालायचे, थोडेसेच घालायचे, जास्त घालायचे नाही. आणि हे चांगलं आधी भाजून घ्यायचं. ते आता हे छान भाजून घ्यायचं आधी, आणि मग आपल्याला फोडणी घालायची. हे सांडगे भाजताना एवढा खमंग वास सुटतो म्हणून सांगू, जबरदस्त वाटतं खायला. हे बघा, हे छान भाजून घेतलेत मी. आता इथला फोडणी घालायची. परत फोडणीमध्ये जाईल मोहरी, जिरं. अशी तडतडली पाहिजे मोहरी आणि जिरं, तर फोडणी मस्त खमंग बसते. यामध्ये कांदा आणि कढीपत्ता एकत्र घालायचा. कांदा आधी चांगला परतून घ्यायचा. कांदा चांगला परतून झाला की मग त्यामध्ये आपल्याला बाकीच्या गोष्टी घालायच्या. आता यामध्ये घालायचा आहे टोमॅटो. टोमॅटो लवकर शिजावं म्हणून मीठ. यामध्ये जाईल चटणी, आमची कोल्हापुरी चटणी.
यामध्येच घालायची हळद, दुसरे काहीच मसाले नाही जाणार. आमचा कोल्हापुरी कांदा लसूण मसाला जबरदस्त आहे. आता आपलं मस्त वाफ आलेली आहे, कांदा टोमॅटो चांगला शिजलेला आहे. हा बघा मस्त सुगंध येतोय फोडणीचा. आता यामध्ये घालते मी भाजलेले आपले सांडगे आणि यामध्येच घालते ही धुतलेली डाळ. आता यामध्ये पाणी घालायचं भरपूर आणि ही डाळ पूर्ण शिजेपर्यंत शिजवून घ्यायची. एवढं पाणी घालायचं. आता ही डाळ मी पूर्ण शिजवून घेते, म्हणजे आपल्या सांडग्याची आमटी तयार होईल. आणि नंतर मग यामध्ये घालायची आहे कोथिंबीर. ही डाळ थोडीशी आंबट लागते, त्यामुळे यामध्ये थोडंसं चिंचेचा चिंच टाकायची, चिंच. त्यामुळे काय होईल, त्याची जी टेस्ट आहे ना ती मस्त लागते. मंडळी, परवा दिवशी तुम्ही बघितलं असेल बेंद्राला मी पुरणपोळी बनवली होती आणि त्यातलं थोडंसं पुरण शिल्लक आहे, थोडंसं पुरण शिल्लक आहे. आणि हे बघ, आता मला करायचे आहेत ह्याच्या पुरणपोळ्या. सो हे जरा गार व्हायला ठेवून देते. हे आता असं खूप गार आहे, त्यामध्ये घट्ट आहे, थोडं नॉर्मल टेम्परेचरला आलं की ते थ पोळ्या करायला हे होईल. पण त्यासाठी मी इकडे डायरेक्ट गव्हाचंच पीठ हळद घालून थोडंसं मळून ठेवले, जेणेकरून मी त्याच्या पुरणपोळ्या करेन. गव्हाच्या पुरणपोळ्या, फक्त गव्हाचं पीठ वापरून पुरणपोळ्या अप्रतिम लागतात. मी असंच करते, कधी पुरण शिल्लक राहिले की नंतर मग त्याच्या गव्हाच्या पुरणपोळ्या बनवून खाते, मैदा न घालता. त्यामुळे तुम्ही हे नक्की ट्राय करू शकता जर पुरण शिल्लक राहिलं. नाहीतर मग काय करायचं माहितीये का, आमच्या गावाकडे तुम तुम्ही जर यल्ला महादेव आहे ना तिकडे तिकडे गेलात ना तर तिकडे काय करतात, पुरणपोळ्या करण्याला वेळ नसतो. त्या म्हणजे लेडीजला प्रसादाचा वगैरे पुरणपोळ्या करतात ना तिकडे, पडल्या वगैरे भरतात, मग त्यावेळेला त्यांच्याकडे वेळ नसतो. मग त्या काय करतात, करंज्या बनवतात ह्या पुरण उरलेल्या. त्यामुळे जर तुमच्याकडे पुरण शिल्लक असेल तर त्याच्यात तुम्ही करंज्या नक्कीच बनवू शकता. बाहेरून क गव्हाच्या पिठाचं आवरण द्यायचं, आतमध्ये हे सारण भरायचं आणि मस्त तळून घ्यायच्या. एवढ्या अप्रतिम लागतात म्हणून सांगू, यम्मी. पण मी आज पुरणपोळ्याच बनवणार आहे, कारण मला पुरणपोळ्या खायची इच्छा झालेली आहे, ते पण गव्हाच्या. ही पोरगी कशी बघते बघा. मंडळी, घरात दोन टॉडलर मुलं असली की ती काय करतात घराची अवस्था ते तुम्हाला मी आता जरा दोन मिनटं दाखवते. आणि आधी ह्याचं ह्याचं काय चाललंय बघा. मी जे पुरण काढून ठेवलंय ते एगून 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 घ्यायला चाललंय. नो बेटा नो, आणि घराची अवस्था या दोघांनी काय केले जरा दाखवते तुम्हाला. हे काय केले, इकडे सगळं मांडलंय, छत्री मांडले आणि याच्या आतमध्ये ही दोघं जण बसले. हे घर झालं यांचं. आणि असा पगाळा केलाय असं असं असं. त्यातून शंभर वेळा मी ह्या सगळ्या गोष्टी क्लिअर करत असेन आणि शंभर वेळा ही पोरं असा पसारा करतात. आणि घरात आल्या आल्या नवऱ्याचं चालू असतं, घर साफ का ठेवत नाही तू? तर त्याला कसं सांगणार की हे कार्टून तुझी आहेत, ती असा पसारा करतात, मग मी काय करू? पण काही उपयोग नाही नवरोबाला सांगून. नवऱ्याचं आपलं त्याचा तो आपल्या धुंदीत असतो. त्याला असं वाटतं की आपण घरात गेलं की घर कसं हॉटेलच्या रूमसारखं पाहिजे, पण ही पोरं ठेवतील तरी मी कितीही नीटनेटकं ठेवलं तर जैसे थे करायचं काम ही पोरं करतात. बघा, एकाला दोन आहेत त्यामुळे असं चाललं असतं. एकटं असलं ना की बरोबर ते एकटं एकटं खेळतं. म्हणजे निधी ज्या वेळेला लहान होती त्यावेळेला ती बरोबर खेळायची, पण आता हा आलाय ना तेव्हापासून दोघांचे असे पराक्रम एक एक असतात, ते बघण्यासारखे असतात.
कसं नाही दोन्ही पाय वरती. अरे बस होते, थांब ना. आवाज
काय चाललंय निशांत? का ओरडतो? का ओरड तू का रडतोय पण सांग ना, काय पाहिजे काय पाहिजे ह्याला?
थांब.
काय पाहिजे असं त्याचं त्यालाच माहीत नाही. नुसता ओरडतो, नुसता ओरडतो. आणि ही दिदी आली की त्याला रडायला येतं. आधेमध्ये बरोबर शांत असतो. काय चाललंय काय? हा बोल बोल निधी, ऐक त्याचं काय म्हणणं आहे, ऐक.
काय
काय करायचं?
आणि तुला खेळणी ओतायची आहे.
आत्ता भरलंय निशांक, नको तू गप ना, ते काय करतोय तो करतो.
ह्याच्यामध्ये ठेवायचं. थांब थांब, असं ठेवायचं. ठेव आता. लाव त्याला, ठेव. उ, ऐशी.
आणि त्याला कळून चुकले, तो तसा ओरडला की त्याला सगळं मिळतं. हा आमचा मेन प्रॉब्लेम झालाय. निशांक असं का करतोय तू? दीदीला नको मारू रे, नको मारू रे. ए वेडे, का मारतो तिला? सॉरी बोल दीदीला, से सॉरी.
मम्मी तुला लॉलीपॉप
निधी कट्टी कर त्याच्याशी, बोल बोल नकोस. वेड आहे नो, दुखता दीदीची केस.
घ्या, मोठं झालं, दोन झाली, एकाला दोन झाली की चांगली खेळतील. खेळतायत बघा, खेळतायत बघा जरा. इकडे इकडे मला सांग, मला सांग काय प्रॉब्लेम आहे, काय प्रॉब्लेम आहे सांग. इकडे इकडे हे की रे. निधी उठ, निधी उठ, निधी तू होमवर्क कर जा बाळा, जा तुझा होमवर्क कर. हा तू अजिबात ह्याला येऊ नको खेळाय, तू होमवर्क कर जा पटकन, मी पटके देईन. हा तू खेळ रे इकडे, उचलून घे ग, उचलून घे.
हा तू मला घे, घे मला घे, मला घे.
आपली आमटी मस्त तयार झालेली आहे, बघू शकताय. डाळ पण मस्त प्रॉपर शिजलेली आहे आणि सांडगा असला भारी सुगंध सुटलाय ना या आमटीचा, यम्मी लागते, यम्मी. मांडी घाल, मांडी घाल, मांडी घाल, मांडी घाल. कर
पिते आई पिते ते आता आई पिसी आजमानी मी आले आपा ते आ पप्पा ये अरे पापा ते आई गे ना पप्पा या आई बाबा मी कशी आई बनी मी
पीठ कशाला.
तर मंडळी, इकडे मी पुरणपोळ्या करत होते आणि निशांकला इकडे बसवलं होतं, कारण निधीच्या आणि निशांकचे जबरदस्त भांडण लागत होते आणि निधीला तो अभ्यास करायला देत नव्हता. सो मी डिसायडेड केलं त्याला आपल्या कामामध्ये गुंतवून घ्यावं, म्हणून मी त्याला तिकडे कोपऱ्यात बसवले. त्याच्यापासून गॅस खूप लांब आहे आणि मी त्या गॅस आणि त्याच्यामध्ये मी आहे, त्यामुळे गॅसच्या जवळपास मी त्याला घेतलेलं नाही आहे, तो थोडासा लांब आहे. निधीच्या आणि त्याची भांडणं नकोत म्हणून मग मी असं त्याला थोडं बाजूला बसवून चपात्या करायला बसवले. दर वेळेला काही का काम असेल किंवा काय असेल आणि तो डिस्टर्ब करत असेल तर मी त्याला चपात्या करायला बसवते आणि इकडे त्याचं शूट करते, कारण मला शॉर्ट व्हिडिओ बनवायचा आहे त्यासाठी. आता तुम्ही शॉर्ट व्हिडिओ माझे बघत नसाल तर नक्की बघा, कधी मधी मी तेही अपलोड करत असते.
अशी मामा शिवी
आणि आताही तुम्हाला आवाज येतोय तो म्हणजे मला मध्ये मध्ये डिस्टर्ब करतोय तो आमचा निशांक. त्याला काय बोलायचं काय सांगायचं असतं ते मला अजिबात कळत नाही. आणि आता परत निधी आली बघा त्याला तिकडे डिस्टर्ब करायला. निधीचं आणि त्याचं असं आहे की तुझं माझं जमेना आणि तुझ्याशिवाय करमेना, म्हणजे निधीलाही त्याच्याशिवाय करमत नाही आणि त्यालाही तिच्याशिवाय राहत नाही. तो तिला मारायला जातो आणि ती त्याची कळ काढायला येत राहते. त्यामुळं ह्या दोघांचं ना काय उंदीर मांजराची जोडी असल्यासारखं झालेलं आहे. त्यामुळे आता काही त्यांना आपण बोलू शकत नाही किंवा सांगू शकत नाही. पण मी निधीला तिकडे लावून पाठवून दिलं होमवर्क करायला आणि निशांकला बसवलं इथं चपाती करायला. तो काय काय करत होता त्याचं त्यालाच माहिती. त्याने एवढा पसारा केला, एवढं सगळं माझं एक सात आठ पुरणपोळ्या करायच्या होत्या, त्या करेपर्यंत त्याने पूर्ण पसारा करून ठेवला. पण असू दे, जाऊ दे, किमान तो शांत बसतो एका ठिकाणी, हे माझ्यासाठी महत्त्वाचं आहे. कारण त्याची चिडचिड जास्त होणं गरजेचं नाही. आणि आजकाल तो निधी म्हणजे निधी आणि त्याचं एवढं पटत नाही एकमेकाला की त्याची चिडचिड भरपूर होते आणि मला त्याला चिडचिड करू करायचं नव्हतं. सो मी त्याला माझ्या कामामध्ये इन्वॉल्व करून घेते, जेणेकरून तोही थोडा शांत राहील आणि माझीही कामं पटापट होतील आणि निधीचा अभ्यासही होईल. विचार विचार पोल्या पाहिजे बा.
मला
धनगर म्हणाले आई तुला, आई तुला धनगर म्हणाले.
नाही.
मग कोण धनगर?
बाबा.
बाबा धनगर. कुठला बाबा?
बाबा बाबा माता बाबा.
आ म्हातार बाबा.
नगोल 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 नाही नगोल नाही नगोल नगोल नाही नगोल नगोल नाही नगोल नगोल नाही नगोल
धनगर म्हणायचं नाही, सांग मी मोठा झालोय. दंगल दंगल दगल गोल दगड म्हणायचं, दगड.
नाही गदल गदल. या या या.
सांगताच नाही. मी आता मोठा झालोय
म्हातारी.
झालोय मला धनगर म्हणायचं नाही. सांग, मला म्हणायचं नाही धनगर,
दगड दगड.
म्हणायचं नाही, म्हणायचं नाही. हा, मी मोठा झालोय आता. सांग.
बटाट्याला
ती बघ मामा काय म्हणतोय बघ.
टाकी दे.
मामाला सांग कोंबला दे मला, ते म्हणा कोंबला मोठा
बटाकाला
कोंबला.
बटाकाला.
हा
आई काय
मामाला तर हे काय
आई काय आई पेन.
काय की. अशा रीतीने व्हिडिओ कॉलवरती निशांक गावच्या सगळ्यांशी गप्पा मारतो. त्यांना त्याला काय बोलायचं असतं ते त्याचं त्यालाच माहिती. त्याची जी लँग्वेज अजून तरी का मला कळत नाही, थोड्याफार प्रमाणात समजतं, त्याचे शब्द थोड्याफार प्रमाणात स्पष्ट आहेत, पण बाकीच्या गोष्टी अजून क्लिअर त्याला काय सांगायचं असतं ते आम्हाला कळत नाही. सो असो, पण असं चालायचंच. अजून दोन सव्वा दोन वर्षाचंच मुलं आहे, त्यामुळे अजून थोडे दिवस जातील. मला वाटतं बोलण्याचा एकच माइलस्टोन असा आहे की तो अजून त्यांनी म्हणजे तेवढा म्हणावा तसा अचीव केला नाही. तो बोलतो, सगळ्या गोष्टी बोलायला जातो, पण समजत नाही.
मंडळी, पुढे काही मी शूट केलं नाही, जे शूट केलं तुमच्याशी शेअर केलं. आणि हो, अशा पद्धतीने Sandgyachi आमटी नक्की करून बघा, आवडली तर मला कमेंट करून सांगा. आणि निशांक आजकाल खूप गोष्टी बोलायला लागलेला आहे. तो सव्वा दोन वर्षाचा आहे, पण बऱ्यापैकी बोलण्याचा प्रयत्न करतो. माझ्या मते निधी याच्या आधी बोलायला लागली होती, निशांक थोडा लेट बोलायला लागला आहे. हा एकच माइलस्टोन असा आहे जो निशांकने निधीच्या नंतर असा कंप्लीट केलेला आहे, नाहीतर सगळे त्याचे त्यांनी माइलस्टोन हे लवकर कंप्लीट केले होते. पण असो, प्रत्येकाची हे करायचं, पण वेळ घेण्याची पद्धत वेगळी असते. आणि निशांकनी आता तेही सगळे कंप्लीट करायला घेतले. I hope so तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा. आणि हो, तुमची मुलं की कोणत्या मंथमध्ये किंवा कोणत्या इयर्समध्ये बोलायला लागली तेही मला कमेंट करून सांगा. निशांक सव्वा दोन वर्षाचा आहे, बऱ्यापैकी वर्ड किंवा शब्द तो बोलतो. फक्त त्याला एखादी गोष्ट समजत नसेल किंवा समजून घ्यायची असेल तर आई हे काय, आई हे काय असं करून समजून घेण्याचा प्रयत्न करत असतो. हाही एक त्याचा क्युरिओसिटीचा भाग आहे जो मला प्रचंड आवडतो त्याच्यामधला. I hope तुम्हाला आजच्या ह्या व्लॉगमध्ये थोडं तरी काही आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा. पुन्हा भेटू नवीन अशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, स्वस्थ राहा आणि मस्त मस्त खा.